मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता दिवाळीनिमित्त सरकारकडून मोबाईल देखील भेट दिला जाणार आहे. अत्यंत मोठा निर्णय, अत्यंत मोठी घोषणा सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी करण्यात आलेली आहे. नक्की कोणत्या महिला या मोबाईलसाठी पात्र असतील, कोणत्या महिला कोणत्या महिलांना मोबाईल मिळेल आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा, अर्ज करण्याची प्रोसेस काय आहे, अर्ज नक्की कुठे करायचा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. अतिशय मोठा निर्णय आहे आणि याबद्दलची माहिती आपण सांगण्यापूर्वी, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी नम्र विनंती आहे, आपण व्हिडिओला एक लाईक त्या ठिकाणी नक्की करा, कारण आम्ही या योजनेशी संबंधित प्रत्येक लहान सहान अपडेट आपल्यासाठी वेळोवेळी आणत असतो. तर सर्व माता भगिनींना विनंती आहे, आपण व्हिडिओला एक लाईक नक्की करावं. तर बघा, सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार. होय, तुम्हाला माहिती आहे की सरकारनं यापूर्वी ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या आधी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये तीन हजार रुपये टाकले होते आणि आता त्याचीच पुनरावृत्ती होणार आहे. सरकार तुमच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा तीन हजार रुपये टाकणार आहे आणि त्याची तारीख सुद्धा आली आहे. उद्यापासूनच कदाचित हे पैसे मिळायला सुरुवात होईल. दहा तारखेपर्यंत, दहा ऑक्टोबरपर्यंत सर्व बहिणींना ॲडव्हान्समध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे तीन हजार रुपये मिळणार आहेत. आणि अशातच उदय सामंत यांनी महिलांना मोबाईल भेट मिळणार असल्याची घोषणा केलेली आहे. उदय सामंत कोण आहेत? उदय सामंत हे शिवसेनेचे एक मंत्री आहेत, मंत्रिपदावर आहेत, मंत्रिमंडळात आहेत आणि त्यांनी ही मोठी घोषणा केली की या महिलांना आम्ही मोबाईल देखील दिवाळीनिमित्त त्या ठिकाणी भेट देणार आहोत. आता कोणत्या महिला पात्र असतील, कोणत्या महिलांना मोबाईल भेटणार आहे, नक्की प्रोसेस कशी असेल, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा, आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की विधानसभा निवडणुका अगदी उंबरठ्यावर आहेत, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात निवडणुका निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच दहा तारखेपासून, आता येत्या दहा तारखेपासून, दहा ऑक्टोबरपासून या विधानसभा निवडणुकांची आचारसंहिता आपल्या महाराष्ट्र राज्यात लागण्याची दाट शक्यता आहे. आणि एकदा का आचारसंहिता लागली की सरकारला लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकता येणार नाहीत आणि म्हणूनच ही आचारसंहिता लागण्यापूर्वीच जास्तीत जास्त महिलांच्या खात्यामध्ये जास्तीत जास्त पैसे टाकण्याचा सरकारचा विचार आहे, जेणेकरून महिला त्यांना मतदान करतील. आता दुसरीकडं शिवसेनेचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित असलेल्या महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. बघा, शिवसेनेचे मंत्री आहेत, नेते आहेत उदय सामंत आणि त्यांनी अतिशय मोठी घोषणा केली आहे की आता या ज्या महिला आहेत या महिलांना आम्ही मोबाईल बक्षीस देणार आहोत, परंतु जर तुम्हाला हे मोबाईलचं बक्षीस हवं असेल, दिवाळीनिमित्त ही मोबाईलचं गिफ्ट हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला मात्र एक काम करावं लागेल, ते म्हणजे तुम्हाला मतांचं बक्षीस सरकारला द्यावं लागेल. म्हणजे सध्याचं जे महायुतीचं सरकार आहे त्यांना तुम्हाला मतं द्यावी लागतील, मतपेटीमध्ये त्यांना मतदान करावं लागेल. तर आम्हाला तुम्ही मतं द्या, आम्ही तुम्हाला मोबाईल बक्षीस देऊ, असं आवाहन उदय सामंत यांनी केलेलं आहे. आता कोणत्या महिलांना हा मोबाईल मिळणार आहे बघा, दिवाळीसोबत निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा दोन महिन्यांचे पैसे एकाच वेळी लाडक्या बहिणींना देण्यात येणार असल्याची घोषणा केलेली आहे. निवडणुका अगदी तोंडावर आहेत, दिवाळीच्या तोंडावर आहेत आणि म्हणून अजित पवार, अजितदादा हे सध्या उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनीच या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. तर तेच हे म्हणतात की आम्ही पुन्हा एकदा दोन महिन्यांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात एकाच वेळी टाकत आहोत, जेणेकरून त्यांची दिवाळी चांगली जाईल, दिवाळी गोड जाईल. तर अशी त्यांनी घोषणा सुद्धा वारंवार केली आहे. महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची आता ही दुसरी वेळ आहे. पहिल्यांदा आपल्याला रक्षाबंधनला सरकारनं पैसे दिले होते तीन हजार, रक्षाबंधनच्या आधीच चौदा ऑगस्टपासून ते एकोणीस ऑगस्टपर्यंत बऱ्याचशा बहिणींना, अनेक महिलांना त्या ठिकाणी तीन हजार रुपये आले होते रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून. आणि आता ही दुसरी वेळ आहे सरकारची. आता याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार आपल्याला मिळाले, सप्टेंबरचे पंधराशे मिळाले आणि आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन महिन्यांचे तीन हजार तुमच्या खात्यामध्ये सरकार टाकणार आहे. म्हणजे टोटल तुम्हाला आतापर्यंत एकूण साडेसात हजार रुपये सरकारकडून मिळणार आहेत. आता अजूनही अनेक बहिणी आहेत ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही, परंतु शासनानं सांगितलं की प्रत्येक बहिणीला लाभ मिळणार आहे, तुम्ही फक्त आधार वगैरे त्या ठिकाणी लिंकिंग करून घ्या आणि तुमची ई ई के वाय सी करून घ्या. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ड आहे तर शंभर टक्के तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर बघा, निवडणुका लागेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. तर कोकणामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एक वेगळीच घोषणा केली आहे. त्यांनी पहा काय सांगितलं, त्यांनी सांगितलं की राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत असणाऱ्या दोन हजार चारशे महिलांना आम्ही मोबाईल बक्षीस म्हणून देणार आहोत. आता बघा, राज्य ग्रामीण अभियान, आता हे नक्की काय आहे? तर राज्य ग्रामीण अभियानाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की कोणत्या महिलांना हे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता हे जे राज्य ग्रामीण अभियान आहे, हे बघा, तुम्हाला मी इथे माहिती सांगतो त्याची. हे आहे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, ज्याला थोडक्यात उमेद असंही म्हणतात. आता याच्याशी अनेक महिला महिला निगडीत आहेत, अनेक महिला उमेदमध्ये आहेत. तुम कदाचित तुम्हाला माहीत सुद्धा नसेल की तुमचं नाव उमेदमध्ये आहे की नाही. क्षितिज नवे विश्वास नवा असं अशी उमेदची टॅगलाईन आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान थोडक्यात उमेद ही केंद्र सरकारच्या दीनदयाळ अंत्योदय योजना म्हणजेच राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी स्थापन केलेली एक स्वतंत्र संस्था आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातली उमेद ही एक संस्था आहे. आणि या अभियानाचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रातली जी गरीब कुटुंब आहेत, जी जोखीमग्रस्त कुटुंब आहेत, अशा कुटुंबांना समृद्ध जीवन जगता यावं, चांगलं सुखी जीवन जगता यावं, यासाठी हे उमेद जे आहे, उमेद फाउंडेशन, उमेद अभियान, ते राज्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतं. कोणकोणते? तर पाहते काय करतात, गरीब कुटुंबातल्या महिलांना स्वयंरोजगारासाठी ट्रेनिंग देतात, प्रशिक्षण देतात. तुम्ही पाहिलं असेल तुमच्या गावामध्ये अनेकदा हे ट्रेनिंग आलेलं असेल, ज्याच्यामध्ये अगदी शिवणकामापासून ते बऱ्याच प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. तसेच तुम्हाला बँकेमार्फत कर्ज देखील हे मिळवून देतात, ज्या कर्जाच्या आधारे तुम्ही स्वयंरोजगार चालवू शकता. गरीब कुटुंबांना उपजीविका उपलब्ध करून देण्यासाठी ते मदत करतात. गरीब कुटुंबांचं वित्तीय समावेशन व्हावं, त्यांना सार्वजनिक सेवांचा लाभ मिळावा, त्यांना शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळावा, यासाठी हे उमेद अभियान काम करत असतं. तर जर तुम्ही तुमच्या कुटुंबातली एखादी महिला जर उमेदमध्ये असेल, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानात जर असेल तर तुम्ही देखील या मोबाईलसाठी पात्र आहात. तुम्हाला देखील हा मोबाईल त्या ठिकाणी सरकारकडून मिळू शकतो, उदय सामंत यांच्याकडून तो मिळू शकतो. तर अशा दोन हजार चारशे महिला तिथं होत्या, तर त्यांना हे मोबाईल बक्षीस द्यायची घोषणा त्यांनी केलेली आहे. तर या घोषणेनंतर ज्या सरकारनं तुम्हाला मोबाईल गिफ्ट केलं त्या सरकारला तुम्ही मतांचं बक्षीस द्या असं आवाहन उदय सामंत यांनी केलंय. ते म्हणतात आम्ही तुम्हाला मोबाईल देतोय, तुम्ही आम्हाला निवडणुकीमध्ये मतं द्या, तर असं आवाहन त्यांनी केलंय. तर आता तुम्हाला समजलं असेल की जर तुम्ही उमेद फाउंडेशनशी निगडीत आहात, जर तुम्ही उमेद फाउंडेशनमध्ये आहात तर तुम्हाला देखील त्या ठिकाणी मोबाईल मिळणार आहे आणि हा मोबाईल चौथ्या व पाचव्या हप्त्यासोबत म्हणजे येत्या चार पाच दिवसातच तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि यासाठी तुम्हाला कोणताही अर्ज देखील करण्याची गरज नाही. जर तुम्ही उमेदमध्ये आहात, उमेद फाउंडेशनमध्ये आहात तर तुम्हाला मोबाईल मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला योजनेचे पैसे आले की नाही आम्हाला कमेंट करून कळवा, सांगा की तो आम्हाला तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत की नाही. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे या योजनेशी संबंधित सगळे व्हिडिओज तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.